नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Maharashtra राज्यामध्ये निवडणुका पार पडून 5 दिवस झालेले आहेत. महायुतीला मोठं यश मिळालेलं आहे आणि तरी देखील अद्यापही महायुतीकडून मुख्यमंत्री कोण बनणार, मुख्यमंत्रीचा चेहरा कोण असणार, नाव काय आहे हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. दिल्लीत खलबतं सुरू आहेत, राज्यात खलबतं सुरू आहेत, पण नेमकी ही खलबतं आहेत काय, पडद्यामागे काय शिजतंय, काय घडतंय, काय दबावाचं राजकारण वापरण्याचा प्रयत्न दोन्ही म्हणजे जे दावेदार मानले जात होते कालपर्यंत, एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांच्याकडून तसं दबावाचं राजकारण केलं जातंय का, नेमकं काय घडतंय हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत नवराष्ट्राचे संपादक Malame सर आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमकं काय होतंय. मुंबई आउटलुकमध्ये सर स्वागत आहे.
नमस्कार.
सर्वात पहिला प्रश्न हाच राहील की मोठं यश मिळालेलं असताना देखील 5 दिवस झालेले आहेत आणि अद्यापही मुख्यमंत्री कोण हे नाव देखील समोर आलेलं नाहीये, काय नेमकी कारण आहे?
नाही, खरं तर सरकार 26 नोव्हेंबरला स्थापन होणे आवश्यक होतं. त्या दृष्टीने सुरुवातीलाच बोललं जातं की 26 तारखेपर्यंत सरकार अस्तित्वात येईल, पण इतका मोठ्या प्रमाणावर बहुमत मिळूनही सरकार स्थापनेसंदर्भात जो काही विलंब होतो आहे, खरं तर दबावाचं राजकारण नक्कीच यामागे सुरू आहे. आणि आपण जर विचार केला किंवा पाहिलं तर भाजपा 135-37पर्यंत भाजपाने आपले सहयोगी अपक्ष एकत्र करून संख्या नेलेली आहे. शिंदे यांच्या शिवसेने 57 आमदार निवडून आलेले आहेत. तरी शिंदेंची अपेक्षा होती की आपल्याला मुख्यमंत्री मिळावं, कारण त्यांच्या नेतृत्वाखाली या निवडणूक लढली गेलेली आहे. त्या संदर्भात त्यांनी दबावाचा पुरेपूर या 2-3 दिवसामध्ये प्रयत्न केला की आपल्या पदरात कसं मुख्यमंत्रीपद पडेल असे त्या दृष्टीने. तरीही भाजप मात्र आपलं संख्याबळ पाहता मुख्यमंत्रीपद आपल्याकडून सोडायला तयार नाही. वास्तविक भाजपने हे सोडणं तर कार्यकर्त्यांचं मनोबल खरं खच्चीकरण होईल, कारण आज भविष्यात त्यांना पक्ष त्यांचा वाढवायचा महाराष्ट्रामध्ये. अमित शहा यांनी म्हटलेलंच आहे की 2029मध्ये स्वबळावर आम्ही लढणार आणि आमचा मुख्यमंत्री स्वबळावर निवडून आलेला असेल, हां असेल असं त्यांनी त्यावेळी म्हटलेलंच होतं.
भाजपचा मुख्यमंत्री
त्या दृष्टीने पुढील 5 वर्षाच्या दृष्टिकोनातून जर त्यांना विचार करायचा की पक्षाच्या दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर त्यांना स्वतःकडे मुख्यमंत्रीपद ठेवणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. एकंदरीत पाहता हा दबाव तंत्र नक्कीच दोन्हीकडून सुरू आहे, त्यामुळेच विलंब होतोय.
नाही, पण म्हणजे दबाव असण्याचं कारण नसायला पाहिजे खरं तर, कारण ही निवडणूक पूर्व युती आहे आणि युतीचे जे नेते आहेत, ज्येष्ठ नेते अमित शहा यांनी आधीच स्पष्ट केलं होतं की ज्या पक्षाचे जास्त आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होणार. हा फॉर्म्युला आधीच ठरलेला असताना अजूनही वेळ का लागतो? म्हणजे हे सर्व अगोदर ठरलं होतं. एकनाथ शिंदेंनाही माहिती होतं की आपल्या काय जास्त जागा येणार नाहीत, कारण मुळातच ते भाजपपेक्षा कमी जागा लढवत होते.
नाही, खरं तर तुम्ही म्हटलं की अगोदरच निश्चित झालेलं होतं की
म्हणजे फॉर्म्युला तरी ठरला होता एक.
ज्या पक्षाच्या जागा जास्त असतील त्यांच्याच मुख्यमंत्रीला असेल असं ठरलेलं होतं, पण त्यात तितकी स्पष्टता नव्हती. वास्तविक शिंदे यांना अपेक्षित जागा म्हणजे शिंदेंना अपेक्षित होते की आपण 65पर्यंत जाऊ आणि भाजप 80-90 किंवा त्या दरम्यान थांबेल तर आपल्याला मुख्यमंत्री पडेल, आपल्या पदरात पडेल किंवा मुख्यमंत्री आपण होईल हे. आणि तसं झालं तर निश्चितच शिंदे मुख्यमंत्री तुम्हाला झालेले दिसले असते. आज 135-37पर्यंत जो काय आकडा गेलेला आहे तर त्यावरून खरं तर शिंदेंच्या दृष्टीने जे काय त्यांचा भ्रमनिरास झालेला आहे, कारण त्यांना मुख्यमंत्री होणं अपेक्षित होतं. जनरली साधारणतः त्यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घातली जाईल असं वाटतच होतं सुरुवातीला, पण भाजपला ज्या अनपेक्षितपणे यश मिळालं पक्ष म्हणून, वैयक्तिक पक्षाच्या पातळीवर जर विचार केला तर भाजपलाही तेवढे अपेक्षा नव्हते, 100पर्यंत आपण जाऊ असं भाजपला निवडणूकपूर्वी वाटत होतं, पण ज्याप्रमाणे यश मिळालं त्यामुळे त्यांची मुख्यमंत्रीपदाची भाजपची महत्त्वाकांक्षा खरं तर जागृत झालेली आहे. त्यामुळे कदाचित ह्या सगळ्या गोष्टी होताना दिसत आहेत तुम्हाला.
नाही, पण मुख्यमंत्री कोण होणार ह्यावरून जो वाद आता, वाद म्हणण्यापेक्षा जी एक काही खलबतं महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये सुरू आहेत, त्यामध्ये असं म्हटलं जात आहे की दबावाच्या राजकारणाच्या यांनी जर विचार केला तर शिंदे हे अमित शहांचे मर्जीतले झालेत, त्यांचे जवळीक झालेत, परस्पर म्हणजे फडणवीसांच्या परस्पर ते शहांशी संपर्क करतात, त्यांच्याशी काही चर्चा करतात, अगदी सीट शेअरिंगच्या मध्ये पण आपण बघितलं, त्या दिवसांमध्ये पण बघितलं. तर हे असं असताना शिंदे हे दबावाचं राजकारण करतायत असं नक्की वाटतंय का तुम्हाला?
नाही, खरं तर एक गोष्ट तुम्हाला मी सांगेन, शिंदे मुख्यमंत्री झाले किंवा फडणवीस जरी मुख्यमंत्री झाले तर भाजपच्या शीर्ष नेतृत्वाला काय फरक पडणार नाही, कारण दोन्ही नेते खरं तर त्यांच्याच नियंत्रणात असणार आहेत किंवा ते सांगतील त्याप्रमाणे काम करणार आहेत. फक्त इथं राहिला पक्षाचा प्रश्न. साधारणतः पक्षाच्या कोणत्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो हे पक्षाच्या कार्यकर्त्याच्या दृष्टीने महत्त्वाचं खूप असतं किंवा नेत्यांच्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. इथं शिंदेंनी तुम्ही म्हटल्याप्रमाणे नक्कीच नक्कीच दबावाचं राजकारण केलेलं आहे की अमित शहांच्या ते संपर्क होता. अमित शहांची पहिली पसंती खरं तर एकनाथ शिंदेच राहिलेले आहे. कदाचित एक भाजपचे मुख्यमंत्री व्हावं ह्या दृष्टिकोनातून मोदींचा कदाचित फडणवीसांच्या दृष्टीने किंवा त्यांच्या बाजूने कल दिसून येतोय. पण एकंदरीत शिंदेंनी दबावाचं येथे वापर पुरेपूर केलेला दिसतोय. आणि तुम्ही शिंदेंनी काल जरी म्हटलं असलं की एकनाथ शिंदेने म्हटलेलं आहे की बाबा मोदी किंवा शहा जे निर्णय घेतील ते मला मान्य आहे, पण इथे त्यांनी कुठेही म्हटलेलं नाही की फडणवीस जर मुख्यमंत्री होत असेल त्यांना माझा पाठिंबा आहे, असं कुठेच म्हटलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ उद्या काही होऊ शकतं.
म्हणजे शिंदेंचं असं म्हणणं आहे की मोदी शहांनी जर एक शिंदेंना मुख्यमंत्री बनवण्याचा निर्णय घेतला तर तोही त्यांना मान्य असेल, म्हणजे त्या अर्थ म्हणजे त्या वाक्याचा असा अर्थ काढला जातो.
नक्कीच नक्कीच नक्कीच. बाकीच्या सर्व वृत्तपत्रांनी खरं तर म्हटलं की शिंदेंची माघार, शिंदेंनी माघार घेतलेली नाही. शिंदेंनी एक डाव खेळलेला, एक जो काय आपला चेंडू आहे तो त्यांच्या कोर्टात टाकलेला आहे की मोदी आणि शहांच्या कोर्टात.
एक वेगळा डाव खेळला, कोर्टात टाकलाय.
खरं तर आता त्यावर निर्णय घ्यायचा आहे मोदी आणि शहांना. त्यामुळे बाकीचे जे काय म्हणतायत की शिंदेंनी माघार घेतली, हे माघार नाही तर एक डाव आहे खरं तर शिंदेंचा. आता त्यावर काय निर्णय होते आज उद्या कळेल आपल्या 2 दिवसामध्ये.
बरोबर. अगदी मोदी शहा तर अडचणीत आलेच आहेत याच्यामध्ये, पण देवांना देखील अडचणीत टाकलेलं चित्र आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे अगदी दबावाचं राजकारण असं सुरू झालेलं आहे की शिंदेंचेही कार्यकर्ते, त्यांचे समर्थक शंकराच्या मंदिरात जात आहे, वेगवेगळ्या मंदिरात जाऊन मागण्या करतायत. कालपासूनच्या बातम्या अशाही सुरू झालेल्या आहे की फडणवीसांचे कार्यकर्ते जातात. आता देवाला पण या राजकारणात त्यांनी अडचणीत टाकलंय.
नक्कीच नक्कीच. देवाला साकडं घालण्याची जे काय पद्धत मागील काय 2 दिवसांमध्ये आपण बघतोय की सर्व कार्यकर्ते खूप उतावळे आहेत, आपल्या नेत्याला मुख्यमंत्री करावं या दृष्टिकोनातून. शिंदेचे कार्यकर्ते असतील किंवा देवेंद्र फडणवीस यांचे कार्यकर्ते असतील की जाऊन आरत्या करतायत किंवा यज्ञ करतायत की आपलाच मुख्यमंत्री व्हावा. खरं तरी तुम्ही म्हटल्याप्रमाणे देवही आता संभ्रमात असेल, नक्की कोणाच्या बाजूने आपण निर्णय द्यावा अशी परिस्थिती नक्कीच निर्माण झालेली आहे.
बरोबर. नाही, मस्करीचा एक भाग सोडला तर खरं तर खूप गंभीर गोष्टी आहेत. एवढं बहुमत मिळालेलं असताना देखील अद्याप मुख्यमंत्रींचा चेहरा समोर आलेला नाही. EVMचा एक मोठा रोल आहे आणि तशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत, तशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते विरोधकांकडून लावले जात आहेत. काय म्हणाल, EVMचा रोल हा कितपत आहे, जे आरोप होत आहेत त्याला बघता?
नाही, कसं आहे, निवडणूक म्हटली हार जीत ही असतेच. ज्याप्रमाणे आपण जर विचार केला की लोकसभेला महायुतीच्या विरोधात वातावरण होतं आणि महाविकास आघाडीला यश मिळालं होतं, त्यावेळी EVMचा उपस्थित जो प्रश्न तो झाला नाही. आता EVMचा उपस्थित झालेला प्रश्न वास्तविक EVM संदर्भात काय थोडी ते मशीन आहे, एक यंत्र आहे ते, त्या संदर्भात काही वस्तू हा भाग वेगळा, पण या संदर्भातले कुठले ठोस पुरावे आत्तापर्यंत पुढे आले नाही. जागतिक पातळीवर असेल किंवा साधारणतः मोघम बोलणंच आत्तापर्यंत झालेलं आहे. त्यामुळे आपण ठोसपणे म्हणू शकत नाही की EVMमध्ये काहीतरी सेट केलेलं असेल किंवा काहीतरी घोटाळा असेल असं आपल्याला ठोसपणे सांगता येणार नाही. वास्तविक मी इथं तुम्हाला सांगेन की EVMच्या संदर्भातलं ज्याप्रमाणे विरोधक म्हणजे महाविकास आघाडीतले घटक पक्ष असेल, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल किंवा शरद पवार यांची राष्ट्रवादी असेल, वास्तविक यांनी EVM संदर्भात बोलण्यापेक्षा आपण नक्की कुठे कमी पडलो या संदर्भातलं एक परिमार्जन किंवा एक आत्मपरीक्षण करण्याची खरं तर त्यांनी गरज आहे की आपण कुठे कमी पडलो का, त्या दृष्टीने प्रयत्न होताना दिसत नाहीत. की जर आपण पुढच्या एखाद्या सेगमेंटमध्ये नक्कीच आपण पराभवाची मीमांसा करताना आपण त्यावर सविस्तर बोलू की त्यामागे बरेच काय कारणं आहेत आणि ते कारणं आपल्याकडे साधारणतः आम्ही ज्याप्रमाणे महाराष्ट्रातून एक आढावा घेतल्यानंतर आम्हाला बरेच काय कारणं कळालेत आणि त्यावर सविस्तर बोलता येईल.
बरोबर.
त्यावेळी EVMचा नक्कीच आपण त्याच्यावरती सविस्तर बोलू आपण.
बरोबर. दोन प्रश्न सर. एक तर म्हणजे दबावाच्या राजकारणाला घेऊन, एक तर ही मराठा मुख्यमंत्री व्हावा ही मागणी समाजातून आणि खास करून विशेष करून मराठा वर्गातून, मराठा समाजातून होताना दिसते, ह्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, कसं आहे, <clears throat> महाराष्ट्रावरती जर विचार केला आपण मागील आपण 5-6 दशकांचा जर एक दृष्टिक्षेप टाकला तर नक्कीच मराठा समाजाचा या राजकारणावर प्रभाव राहिलेला महाराष्ट्रात. महाराष्ट्रात जर तुम्ही एकंदरीत विचार केला तर मराठा मुख्यमंत्र्यांची संख्या खूप मोठी आहे आणि मराठा मुख्यमंत्र्यांनी जास्तीत जास्त काळ इथे उपभोगले. जर वसंतराव नायकांचा एक त्याला अपवाद वगळला तर आपण स्वतंत्र म्हणजे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे मराठाच होते. आणि आता आपण 2024ला जर निवडणुकीपर्यंत आता मावळते मुख्यमंत्री जे आहेत ते एकनाथ शिंदे ते सुद्धा मराठाच.
एकनाथ शिंदे.
म्हणजे मराठा राजकारणाचा नक्कीच प्रभाव या महाराष्ट्रावर राहिलेला आहे आणि मराठा मुख्यमंत्री व्हावा त्या दृष्टीने प्रयत्न राहिलेला आहे. वास्तविक कसं आहे की आपण जर एकंदरीत संपूर्ण आमदारांची संख्या जर पाहिली तर मराठा आमदारांची संख्या तुम्हाला जास्तीत जास्त दिसेल. स्वाभाविक आहे, त्यांना वाटत असेल की आपल्यातला कोणतरी नेता मराठा व्हावा आणि त्यामागची का
म्हणजे हे मराठा मतांचं ध्रुवीकरण आपल्याकडे व्हावं यासाठी देखील महायुतीच्या बाजूने देखील मराठा उमेदवारांना मैदानात उतरवलं होतं.
नक्कीच नक्कीच. जर तुम्ही मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये भाजपने जास्तीत जास्त मराठा उमेदवारांनाच त्यांनी उमेदवारी, कारण मराठवाड्यामध्ये मराठा मतांचं ध्रुवीकरण खूप लवकर होतं. ते तर जातीय जी काही रचना आहे त्यामध्ये मराठा किंवा इतर जातींचं जो
म्हणजे असंही म्हणता येईल की मराठा हा पॉलिटिकली सजग आहे आणि म्हणून त्यांच्या मतांचं ध्रुवीकरण लवकर होतं.
साहजिकच आहे. कसं आहे की तुम्ही जर विचार केला, आपण जर खूप गाव पातळीवर जर गेलो तर संपूर्ण गावावरती मराठा समाजाचं नेहमीच राजकारणावर वर्चस्व राहिलेलं आहे. म्हणजे आरक्षण जर आपण पंचायत समिती किंवा सरपंचाच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत आरक्षण येण्याच्या अगोदरपर्यंत तुम्ही जर विचार केला तर संपूर्ण गाव हे मराठा समाजाकडेच वर्चस्व राहिले. म्हणजे पोलीस पाटील जरी तुम्ही म्हटलं, म्हणजे गावाचा पाटील जरी असेल तो मराठा असणार, सरपंच मराठा असणार, हे सगळं मराठा राजकारणच संपूर्ण महाराष्ट्रावर, किंबहुना ती मराठा समाजाची मक्तेदारी होती असं म्हटलं तरी त्यात वावगं ठरणार नाही की आपण जर हे कर मग आरक्षणाचा जेव्हा प्रश्न आला, आरक्षणातून मग इतर जातींना तिथे कुठेतरी त्यांना संधी मिळत गेली. पण एकंदरीत जर पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला आपण तर मराठा समाजाचं राजकारणावर महाराष्ट्राचं पूर्ण वर्चस्व आहे, प्राबल्य आहे.
बरोबर, आणि त्यातूनच हे दबावाचं राजकारण होत आहे.
नक्कीच नक्कीच.
माझा शेवटचा प्रश्न असा आहे की महाराष्ट्राची जी आताची परिस्थिती आहे, मग ते मराठा आंदोलन असेल किंवा आणि गेल्या 2-2.5 वर्षामध्ये जे पक्ष फोडण्याचं, कुटुंब फोडण्याचं जे काय हे झालं, त्यातून फडणवीसांची जी प्रतिमा आहे ती मलिन झालेली आहे. राजकारणातला खलनायक म्हणून त्यांना एक संबोधलं जातं विरोधकांकडून असेल किंवा माध्यमांच्या कडून असेल, तर त्यामुळे फडणवीसांचं नाव अजूनही डिक्लेअर झालेलं नाही आहे असं आहे का? आणि मराठाच मुख्यमंत्री व्हावा ही भाजपची देखील इच्छा आहे असं त्यामुळे हा सगळा विलंब होतोय का?
नक्कीच ते दबावाचं राजकारण आहे. भाजपमध्ये दबावाचं राजकारण सुरू आहे की मराठा मुख्यमंत्री द्यावं. कारण तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे की महाराष्ट्रावरती मराठा नेतृत्वाचा नेहमीच प्रभाव राहिलेला आहे किंवा मराठा समाजाची जी लोकसंख्या संपूर्ण महाराष्ट्रातली पाहता त्या समाजाला किंवा त्या मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी नेतृत्व मराठा द्यावं असंच नेहमीच सर्वच पक्षाचा कल राहिलेला आहे. त्याला फक्त 1995मध्ये शिवसेनेचा अपवाद राहिला की तिथे मनोहर जोशी मुख्यमंत्री राहिले आणि 2014मध्ये देवेंद्र फडणवीसांना दोन ब्राह्मण मुख्यमंत्री खरं तर आपल्याला ह्या कारकिर्दीत मिळाले. त्यानंतर जातीय समीकरणे बरेच बदलले आहेत. म्हणजे मराठा आरक्षणाचा जो काय मुद्दा अचानक चर्चेत आला लोकसभा निवडणुकीच्या अगोदर जरांगे पाटील यांच्या माध्यमातून, त्यानंतर जातीतली एक प्रकारची दरी रुंदावत गेली. मराठा समाज एकत्र होताना दिसला आणि मराठा मतांचं ध्रुवीकरण झालेलं तुम्हाला लोकसभेला निश्चितच दिसलं होतं. या सगळ्या गोष्टी पाहता भविष्यात मराठा समाज आपल्यावर राहावा या दृष्टीने नक्कीच भाजपचा प्रयत्न, म्हणजे एक दबावगट आहे भाजपमध्ये की नेतृत्वावर की मराठा मुख्यमंत्री द्यावं. पण मला वाटत नाही की मराठा मुख्यमंत्री तसा ताकदीचा मराठा मुख्यमंत्री त्यांच्याकडे, कारण शरद पवारांची काटशाचं राजकारण जर तुम्हाला करायचं असेल तर देवेंद्र फडणवीस त्यासाठी तितक्या ताकदीचे आहेत की भाजपकडे त्या ताकदीचा नेता नसणार आहे. त्यामुळे भविष्यातला जर मुंबई महापालिका असेल किंवा महापालिका 27 महापालिकांच्या राज्यात निवडणूक आहेत, जिल्हा परिषद निवडणूक आहेत, हे सगळं ह्या सगळं पातळीचा विचार केला आपण.
कारण विनोद तावडेंचं पण नाव मधल्या काळामध्ये चर्चेत होतं.
विनोद तावडेंचं नाव नक्कीच चर्चेत होतं. विनोद तावडेंना 2019मध्ये ते बाजूला फेकले गेले, त्यानंतर त्यांना केंद्रामध्ये मोठी जबाबदारी दिली असते, केंद्रीय नेते म्हणून वावरत आहेत.
बरोबर.
तर एक दुसरं नाव तुम्ही म्हटल्याप्रमाणे विनोद तावडेंचं नाव नक्कीच आहे, पण विनोद तावडेंना महाराष्ट्रातून इतर आमदारांचा तितकासा पाठिंबा मिळेल का, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. कारण तावडेंचं तसं Maharashtra भाजपामध्ये तितकं मोठं वर्चस्व नाही किंवा तेवढं त्यांचं स्वतःचं एक अस्तित्व तुम्हाला दिसून येणार नाही. जे देवेंद्र फडणवीस यांनी गेली 5 वर्षामध्ये किंवा 10 वर्षामध्ये राजकारण करत असताना एक स्वतःचा आपला एक गट, एक प्रस्थापित जे नेते आहेत, प्रत्येक आमदार वगैरे आहेत, त्यांचा एक चांगला एक गट तयार करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यामुळे विनोद तावडेंचं जरी नाव चर्चेत असलं तरी पण भाजपचं केंद्रीय नेतृत्व त्या ताकदीने त्यांना ताकद देण्याचं किंवा मुख्यमंत्र्यांकडे दृष्टीने प्रयत्न करेल असं मला बिलकुल वाटत नाही.
म्हणजे फडणवीसच मुख्यमंत्री होतील पुन्हा अशीच शक्यता आहे, कारण भाजपजवळ त्यांच्याशिवाय दुसरं कोणी नाव दिसत नाहीये. किंवा असंही म्हटलं जातं, भाजपच्याच काही नेत्यांकडून असं म्हटलं गेलं की ज्याचं नाव चर्चेत असतं त्याला मुख्यमंत्रीपद मिळत नाही. आणि हे मध्य प्रदेशमध्ये देखील आपण बघितलेलं, अगदीच नवीन चेहरा, नवीन व्यक्ती जो आहे तो राज्याच्या प्रमुखपदी बसवला गेला. तसं महाराष्ट्रात होऊ शकतं का?
हां, कसं आहे की भाजपने नेहमी दबावतंत्र वापरलेलं. तुम्ही बघितलं की मध्य प्रदेश असेल किंवा तुम्ही राजस्थानचं उदाहरण आपल्यासमोर उदाहरण देता येईल की तिथे त्यांनी असा एक अनपेक्षितपणे एखाद्या नेत्याला मुख्यमंत्री म्हणून बसवलेलं आहे.
राजस्थानमध्ये पण
साधारणतः ही स्थिती महाराष्ट्रात होईल सध्या तरी वाटत नाही, पण शेवटी पक्ष आहे, पक्ष शीर्ष नेतृत्वाला निर्णय घ्यायचा की कुणाला हे करायचं आहे.
बरोबर
इथे एक तुम्हाला खरं तर तुम्ही इथे एक विचार करायला पाहिजे की इथे मराठा विरुद्ध इतर ज्या जाती आहेत, म्हणजे मराठेतर जाती आहेत, इतर OBC किंवा इतर घटक, यांचं ध्रुवीकरण झालेलं आहे, त्या भाजपला त्याचा खूप फायदा झालेला आहे.
बरोबर.
वास्तविक इथे आणखी एक नाव चर्चेत खरं तर आलं असतं की एक OBC चेहरा किंवा महिला मुख्यमंत्री नक्की पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत आलं असतं. पण पंकजा मुंडे यांची मागील 5 वर्षातली जी काही राजकीय जी काही चाल होती ती भाजप विरुद्ध राहिलेली आहे. खरं तर भाजपला अडचणीत आणणार असेच काहीतरी त्यांनी प्रयत्न केलेत की हां ते हां कटंगे बटंगे आणि एक SF आहे त्याच्या विरोधात केलं, त्यामुळे ते नाव खरं तर चर्चेतून बाहेर पडलेलं आहे की एक OBC चेहरा म्हणून नक्कीच भाजपला त्यांचा विचार करता आला असता, पण सध्याच्या परिस्थितीत कदाचित त्यांचं नाव चर्चेत येणंही शक्य नाही, कारण त्यांनी ज्याप्रमाणे त्यांचं पक्षातील स्थान त्यांनी स्वतःच आपलं स्थान गमावलेलं खरं तर.
मग त्यांचे स्टेटमेंट जसे आहे, अगदी त्यांनी ते एक हे तो सेफ आहे, ते क्या कटेंगे बटेंगे त्याच्यावर पण. धन्यवाद सर या सर्व सविस्तर चर्चांबद्दल. आणि तुम्ही जसं म्हणालात की महाराष्ट्राचे निकाल जे आहेत इतके अनपेक्षित का आहेत, त्यामागे काय झालं समाजामध्ये, मतदार कसे फिरले, लोकसभेचं वातावरण कसं बदललं, यावर नक्कीच आपण तुम्ही वेळ दिलात तर आपण नक्कीच सविस्तर यावर चर्चा करू. तुर्तास धन्यवाद.